ज्वेलरीच्या जाहिरातीमुळे दुकानापुढे झाली गर्दी, गर्दीमुळे वाहतूक कोंडी, दुकानदारांवर गुन्हा दाखल. सातारा शहरातील गुरुवारपेठ परिसरात एका ज्वेलरी दुकान आहे आणि त्या दुकानदाराने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आपल्या दुकानाची सोशल मीडियावरील अनोखी जाहिरात केली. त्याची ती जाहिरात चांगली अंगलट आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये दुकानाच्या इंस्टाग्राम पेज फॉलो करा, दुकानाच्या जाहिरातीची इमेज स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ठेवून त्याचे पन्नास व्ह्यू मिळाले की त्या महिलेला एक ग्राम मोफत फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट मिळणार होतं. आणि ही माहिती सातारा शहरात पसरल्यानंतर या दुकानासमोर मोठ्या प्रमाणात महिलांची अक्षरशः झुंबड उडाली. या जाहिरातीमध्ये पहिल्या एक हजार येणाऱ्या महिलांना हे गिफ्ट मिळणार असं लिहिलं. मात्र ऐनवेळी या परिसरात अचानक महिलांची गर्दी वाढल्यामुळे दुकानासमोर मोठी गर्दी झाली. या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. या योजनेची कोणतीही माहिती पोलीस स्टेशनला न दिल्यामुळे ही सातारा शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन संबंधित दुकान मालकाला ताब्यात घेतलं. या प्रकरणात पोलीस प्रशासनाला कोणतीही माहिती न देता रस्त्यावर वाहतूक कोंडी केल्याप्रकरणी मालकासह दोन जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र या प्रकरणात कोणतीही फसवणूक झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली नसल्याचं स्पष्टीकरण यावेळी पोलिसांकडून देण्यात आले. सोशल मीडियावर केलेल्या या दुकानाच्या जाहिरातीची चर्चा शहरात चांगलीच रंगलेली पाहायला मिळते.
बावीस September one gram jeweller Shweta jewellers यांनी आम्हाला बावीस सप्टेंबरला इथे बोलवलं होतं. वन ग्रॅमचं ते आम्हाला गिफ्ट देणार होते. त्यांनी आम्हाला स्टेटसला व्ह्यूज लावायला सांगितले होते. पन्नास व्ह्यूज झाल्यानंतर ते गिफ्ट देणार होते. आमचे सगळ्यांचे पन्नास व्ह्यूजपेक्षा जास्त झाले. आम्ही त्यांना व्हॉट्सअपला मेसेज पण केला. त्यांनी आम्हाला या टायमिंगला बोलवलंय, स्क्रीनशॉट घेऊन या मॅडम आणि तुमचा गिफ्ट घेऊन जावा. आम्ही सगळे स्क्रीनशॉट घेऊन आलेलो आहे, तरी पण त्यांनी आम्हाला दुकान बंद केलंय. आम्ही इथे बरेच तास झाला, दोन तीन तास झाला आम्ही इथे उभं आहे आणि ते इकडे अवेलेबल नाहीये. त्यांनी चक्क आमची फसवणूक केली आहे. सकाळपासून आम्ही त्यांना कॉलही करतोय, ते आमचे कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाहीये. एवढ्या महिला आम्ही सगळे गाडी भाडं आम्ही घालवून आलेलो आहे. त्यांनी आम्हाला कमीत कमी गाडी भाडं तरी द्यावं, असं नाही ना. असेल तर तुम्ही हो म्हणावं, एखाद्याची फसवणूक एवढी करू नये. एवढ्या बायका आल्यात, निम्म्या बायका यातल्या परत गेलेल्या आहेत.
गुरुवारपेठ गुरु अलंकार अपार्टमेंटमधील श्वेता एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी या दुकानाचे मालक अण्णा शिवाजी मगर व त्यांचे मॅनेजर ज्ञानेश्वर औदुंबर गोरे अ, यांनी एक त्यांचं नवीन ज्वेलर शॉप ओपन केलं होतं अ, ऑगस्ट महिन्यामध्ये आणि त्याच्या जाहिरातीसाठी म्हणून त्यांनी एक त्यांच्या अ, दुकानाची जे ज स्टेटस व्हॉट्सॲपवर ठेवील आणि ते प्रथम पहिले जे हजार महिला असतील अ, जे दोन दिवस कंटिन्यू स्टेटस ठेवतील आणि ज्यांना अ, कमीत कमी पन्नास व्ह्यूज मिळतील, तर अशांना ते एक फार्मिंग ज्वेलरी, एक ग्रॅमचं फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट हे दसरा सणानिमित्त दे बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी देणार होते. आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक स्कीम तशी राबवली होती आणि ती स्कीम राबवलेली असताना त्यांनी अ, त्यांच्या दुकानाच्या बाहेर बावीस नऊ दोन हजार एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ते ज्यांनी ज्यांनी दोन दिवस स्टेटस ठेवले आणि ते गिफ्ट घेण्यासाठी तिथं महिला जमलेल्या होत्या त्यांच्याकडून पूर्ण रस्ता ब्लॉक झाला होता आणि वाहतुकीस असा रहदारीचा अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे सदर ठिकाणी पोलिसांनी जाऊन बघितलं असता तर ह्यांनी कोणत्याही परवा प्रकारचं कोणतंही असं नियोजन न करता जे दुकानाचे मालक अण्णा शिवाजी मगर व ज्ञानेश्वर औदुंबर गोरे यांनी नियोजन न केल्यामुळे वाहतुकीचा अडथळा झाला आणि त्यामुळे खूप वाहतूक कोंडी निर्माण झाली. त्याबद्दल त्यांच्यावर त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सव्वीस दोन अन्वये सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये काल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये की ते महिलांची कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली अशा पद्धतीने कोणत्याही सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Satara.